नमस्कार मंडळी, नेहमी नेहमी त्याच त्याच पद्धतीची भाजी खाऊन खूप कंटाळा आला असेल तर आज या पद्धतीने भाजी नक्की बनवून बघा. एक ऐवजी दोन ते तीन चपात्या तुम्ही नक्कीच आरामात खाल अशी मला खात्री आहे. ही भाजी करायला साधी सोपी आणि घरातल्या साहित्यापासून होते आणि उन्हाळा सुरू झालेला आहे. उन्हाळ्यामध्ये जर सुक्या भाज्या खायचं म्हणलं तर अजिबात जात नाहीत किंवा पोटसुद्धा भरत नाही. मग अशा तर चटपटीत भाजी काहीतरी असेल तीही पौष्टिक तर आपण नक्कीच पोट भरून जेवण करणार. यासाठी चला तर मग या भाजीसाठी लागणारं वाटण आपण इथे तयार करून घेऊया. येथे एक मिक्सरचं भांडं मी घेतलेलं आहे, त्यासाठी त्याच्यामध्ये आठ ते नऊ लसणाच्या पाकळ्या घालून घेतलेल्या आहेत, दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे आणि एक इंच आलं. आता याची आपण ओबडधोबड अशी पेस्ट करून घेणार आहे, बारीक पेस्ट करून घेणार नाही. तर मंडळी, तुम्ही जर अजून या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर साची वन मराठी रेसिपी चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा आणि त्याच्या शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवरती क्लिकसुद्धा करा. तर बघा, इथे मी एक इंच आलं घेतलं आहे आणि याची आता छान आपण ओबडधोबड अशी पेस्ट करून मी इथे घेतलेले आहे. भाजी अगदी झटपट टिफिनसाठी तुम्ही करू शकता, अगदी दहा मिनिटात तयार होते. बघा, आता इथे मी मेथीची भाजी घेतलेली आहे. आता मेथीची भाजी याप्रमाणे नीट करून घेतलेली किंवा निवडून घेतलेली आहे. आता ही आपण मी धुवून थोडे वेळ ठेवली होती. आता हे छान चिरून घेऊया. कोणतीही पालेभाज्या चिरण्या अगोदर ती स्वच्छ धुवून घ्यायची आणि नंतर चिरायची. धुतल्यानंतर चिरून अजिबात घ्यायची नाही, नाहीतर त्याच्यामध्ये असणारं जीवनसत्व निघून जातं. मध्यम अशी आपण ही भाजी छान चिरून घेणार आहे. याप्रमाणे मेथीची भाजी त्याच त्याच पद्धतीने करण्यापेक्षा जरा वेगळ्या पद्धतीने केली आणि टिफिनला सुद्धा तुम्ही दिली तर मुलं नक्की आवडीने खातील. मेथी न आवडणारी सुद्धा किलो किलोची ही भाजी याप्रमाणे जर तुम्ही केली तर आवडीने खातील अशी मला खात्री. अतिशय चटपटीत आणि झटपटीत होणारी रेसिपी. उन्हाळ्यामध्ये जर भाजी खाऊशी वाटत नसेल तर अशी नक्की बनवून खा, नक्की आवडेल. बघा, इथे मेथी छान चिरून झालेली आहे. एका ताटामध्ये मेथी ही मेथी छान काढून घेते. मेथी अगोदरच धुतलेली होती आणि नंतर चिरलेले आहे मी. आता आपण नेहमी त्या ज्या पद्धतीने मेथीची भाजी करून घेतो सुरुवातीला अगदी त्या पद्धतीने येथे करून घेणार आहे. गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये दोन चमचे तेल घालून याच्यामध्ये एक चमचा जिरे घालून घेणार आहे. आता तेल छान कडकडीत तापून द्यायचं सुरुवातीला. तेल छान तापल्यानंतर त्याच्यामध्ये जिरे घालून घ्यायची. याप्रमाणे बघा, जिरीची तेलामध्ये छान फोडणी बसणं खूप गरजेचं आहे, त्यामुळे भाजीला छान चवसुद्धा येणार आहे. जिरे छान तडतडल्यानंतरच आपण जे वाटण करून घेतलं होतं आलं लसूण आणि खोबऱ्याचं ते याच्यामध्ये टाकून घेणार आहे आणि तेही छान मंद गॅसवरती परतून घेणार आहे. बघा, आता ही भाजी तुम्हाला जास्त तिखट हवी असेल तर तुम्ही मिरचीचं प्रमाणसुद्धा वाढवू शकता. आणि गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची. याच्यावरती हे सगळं वाटण भाजून घ्यायचं किंवा परतून घ्यायचं याप्रमाणे. सुरुवातीला जास्त तेल वापरायचं नाही, नाहीतर भाजी जास्त तेल भाजीला सुटू शकतं. यासाठी छान आता इथे परतून झालेलं आहे आपलं आलं लसूण आणि मिरचीची पेस्ट टाकून आता जी भाजी आपण चिरून घेतली होती ती याच्यामध्ये घालून घेणार आहे आणि हे छान आता परतून घेणार आहे.
आणि कोणतीही पालेभाज्या करत असताना गॅसची फ्लेम मोठी ठेवायची, त्याच्यावरती भाजी परतून घ्यायची, म्हणजे भाजीचा रंग आहे तसा हिरवागार राहतो. तुम्हाला सुद्धा लक्षात येईल की तुम्ही सुद्धा कढईत बघितलं तर भाजीचा रंग आहे तसा हिरवागार आहे, म्हणजे भाजी मोठ्या गॅसवरती परतून घ्यायची आणि झाकण कोणतंही झाकायचं नाही, म्हणजे पालेभाज्यांचा रंग आहे तसा हिरवागार राहतो, भाजी जरी शिळी असली तरीसुद्धा. बघा, ही खूप महत्त्वाची टिप्स मी आज तुम्हाला इथे सांगितलेलं आहे. ही टिप्स नक्की फॉलो करा, तुमची भाजी अगदी हिरवीगार तयार नक्कीच होईल नेहमीची सुद्धा. आता भाजी छान परतून झाली, याच्यावरती एक मिनिटभर तर झाकण ठेवायचं आणि एक वाफ काढून घ्यायची, म्हणजे भाजी छान शिजली जाईल. मग एक झाकण ठेवलेलं आहे भाजीवरती आणि एक मिनिटानंतर हे झाकण काढून घेतलेलं आहे. भाजी छान वाफवली गेलेली आहे, तुम्ही बघू शकता हिरवीगार अशी आपली ही भाजी तयार झालेली आहे. आता ही भाजी छान मी ते परतून घेतलेली आहे परत एकदा. आता ही सगळी परतलेली भाजी किंवा शिजलेली भाजी आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. तर आता ही भाजी छान परतल्यानंतर मी एका प्लेटमध्ये ही सगळी भाजी काढून घेणार आहे. आता तुम्ही नेहमी जे पद्धतीने अगदी मेथीची भाजी करतो अगदी सेम त्याच पद्धतीने मी फक्त मेथीची भाजी ते परतून घेतलेली आहे. सुरुवातीला हे करणं खूप गरजेचं आहे, तरच आपली पुढच्या भाजीला छान अशी चव येणार आहे. अगदी दहा मिनिटात ही भाजी रेसिपी तयार होती. आता ज्या कढईमधून आपण भाजी काढून घेतली ती सेम तीच कढई पुढे वापरलेली आहे आणि याच्यामध्ये परत दोन चमचे तेल घालून घेतलं, एक चमचा जिरी, एक चमचा धना पावडर, एक चमचा काश्मीरी मिरची पावडर, चिमूटभर हळद आणि चिमूटभर हिंग आणि चवीनुसार मीठ घालून छान तेलामध्ये परतून घेतले. आत्तासुद्धा गॅसची फ्लेम स्लो टू मिडियमच ठेवलेली आहे, मोठी केलेलं आहे आणि दोन चमचे फ्रेश दही घालून छान परतून घेतलं आणि त्याच्यामध्ये चार चमचे बेसन घातलेलं आहे. आता दही बेसन तेल छानमध्ये परतून घ्यायचं, गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आणि चार चमचे परत पाणी घालायचं, परत दोन चमचे पाणी घालून हे बॅटर छान पातळ करून घ्यायचं याप्रमाणे बघा. आणि आपण जी भाजी परतून घेतली ती याच्यामध्ये घालून घेतलेले आहे. तो व्हिडिओ छोटासा क्लिप डिलीट झाला आहे, पण फक्त मेथीची भाजी घालून छान परतून घेतले, झाकण झाकून ठेवले, दोन मिनटं वाफ काढले. बघा तुम्ही बघू शकता कढईमध्ये मस्त अशी ही झटपटीत वेगळ्या पद्धतीची मेथी बेसन भाजी ते तयार झालेली आहे. खायला अतिशय मस्त लागते, आंबट थोडंसं नाही आपण याच्यामध्ये वापरलेलं आहे, जास्तसुद्धा आंबट वापरू नका नाहीतर भाजी आंबट होईल. तर अशी अतिशय चवीला भन्नाट लागणारी, अतिशय झटपटीत आणि चटपटीत होणारी ही मेथी बेसनची भाजी तुम्हाला नक्की आवडेल. I hope he recipe तुम्हाला नक्की आवडेल. तुम्ही ही रेसिपी नक्की एकदा ट्राय करून बघा. आणखी एक चॅनलवरती नवीन असेल तर प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. छान दोन मिनिटानंतर ह्या भाजीला छान असं तेल सुटलेलं आहे, भाजी छान शिजलेली आहे, मिक्स झालेलं आहे. तुम्ही बघू शकता मी एका प्लेटमध्ये काढलेले, मस्त दिसायलासुद्धा अप्रतिम अशी भाजी झालेली आहे. दिसायला तेवढी छान आहे तेवढीसुद्धा चवीलासुद्धा अप्रतिम झालेली आहे. नक्की ही रेसिपी ट्राय करून बघा. I hope he recipe तुम्हाला नक्की आवडेल. नवीन असेल तर चॅनलवरती प्लीज प्लीज सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.